श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा सावरगाव गटातील आपला ऊस उत्पादकांच्या ऊस उत्पादकतेमध्ये वाढ करणे आणि इतर विचार विमर्शासाठी जो मेळावा आयोजित केला, त्या मेळाव्याला ज्यांनी प्रमुख म्हणून मार्गदर्शन केलं ते डॉक्टर हापसे साहेब, सत्यशील दादा शेरकर यांनी निमंत्रित केलेली तालुक्यातील कारखान्याशी संबंधित आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारे सगळे मान्यवर सहकारी, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे सत्यशील दादाचे सगळे सहकारी संचालक, ऊस उत्पादक शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तालुक्यामध्ये अशा प्रमुख ठिकाणी ऊस उत्पादक वाढीच्यासाठी सभासदांचे मेळावे घेऊन विचारविमर्श, त्याच्यातनं शेतकऱ्यांना अधिकचं मार्गदर्शन करण्याचं काम या मेळाव्याच्या माध्यमातून होतं. डॉक्टर हापसे साहेबांनी आपल्याला अनेक बारीक सारीक गोष्टी सांगितल्या. मी सुद्धा दोन तीन ठिकाणी अशा प्रकारच्या मेळाव्यांना उपस्थिती लावल्यानंतर आता आपण बांधावरचे शेतकरी त्यांचं सगळं ऐकलं वाटतं आपणही त्याचा प्रत्यक्षामध्ये प्रयोग करावे की काय. सत्यशील दादांनी डॉक्टर साहेबांना सांगितलं की आमच्या भागातला शेतकरी हा प्रयोगशील आणि पुढे चालून खूप काही काम करणार आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखाना आपला जुन्नर आंबेगावची त्याची नोंदणी आहे आणि आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना तो वरदान ठरला. अत्यंत कमी टक्केवारी किंबहुना हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या पिकांमध्ये शेतकऱ्यांना काही साथ मिळाली असेल, भाजीपाला असेल, फळबागांच्या पिकामधनं फार थोडे शेतकरी त्या ठिकाणी प्रगतीकडे गेलेले आपल्याला दिसतात. परंतु बहुतांशी शेतकऱ्यांना त्याच्या जीवनामध्ये घरातील मुलामुलींची शिक्षण असतील, त्यांचे लग्न असतील, आजारपण असेल, मोठं काही काम असेल, ते सगळं पूर्ण करण्यासाठी कोणत्या पिकाचा आधार राहिला असेल तर तो ऊस आहे. तो आधार मिळवून देण्याचं काम ज्यांनी केलं ते स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर बाबा.
यांनी स्वप्न पाहिलं, आम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत. कारखान्याच्या स्थापनेनंतर अनेक अनंत अडचणी त्या कालखंडामध्ये कारखाना सुरळीतपणे चालण्यासाठी होत्या. ऊसाच्या पिकाकडे शेतकरी वळत नव्हता. पदयात्रा काढून लोकांना त्या ठिकाणी प्रबोधन करावं लागत होतं. दोन तीन महिन्यामध्ये टोमॅटो आणि भाजीपाल्याच्या पिकाचे मोठे पैसे व्हायचे. शेतकऱ्यांना काही या पिकाकडे कल ओढ आले नव्हता. परंतु नंतर लोकांना त्या भूमिका पटल्या. रात्रंदिवस त्यासाठी शेठबाबांना काम करावं लागलं. सहकार महर्षी शिवाजीराव दादा काळे, वल्लभशेठ बेनके ह्या मंडळींची साथ शेठबाबांना पुढच्या कालखंडामध्ये मिळाली. ही साथ मिळण्यासाठी शरद पवार साहेबांचा शब्द अत्यंत मोलाचा राहिला आणि म्हणून सत्याऐंशी साली एकत्रितपणानं निवडणुकीला सामोरं जाऊन पुढच्या कालखंडामध्ये या कारखान्याने नेत्रदीपक अशा प्रकारची प्रगती केली. मी स्वतः भाग्यवान आहे. निवृत्तीशेठ शेरकर बाबा यांच्या सरपंचपदाच्या काळात आम्हाला त्यांच्या त्या खाली जी गादीवरची बैठक असते त्या शिरोलीच्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आम्हाला मार्गदर्शन मिळालं. शिरोलीच्या कृषक सोसायटीमध्ये शेठबाबा जेव्हा बसायचे तिथं सुद्धा आम्हाला मार्गदर्शन मिळालं. त्यांनी आवर्जून बसून घेतलं, सांगितलं. कारखान्याच्या नंतरच्या काम कामकाजामध्ये सुद्धा अनेक वेळा त्यांनी आम्हाला जवळ बसून घेऊन काही गोष्टी, ज्ञान, पथ्य, सहकारातली काटेकोरपणाने घ्यायची काळजी, ह्या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन मिळालं. बाजीराव शेठ आणि ही सगळी मंडळी साक्षीदार आहेत. आम्ही सगळेजण ते ज्ञान निश्चितपणाने त्यांच्याकडनं घेतलं. फार मोठ्या उंचीची माणसं. सत्यशील दादांना कदाचित हे माहीत नाही, परंतु जेव्हा त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली आणि आता मतदारसंघामध्ये त्यांना सगळीकडं प्रचारासाठी जायचं, आपल्या तालुक्यामध्ये प्रमुख गावामध्ये जाऊन यायचं. एवढं मोठं व्यक्तिमत्व माझ्या घरी आलं गाडी घेऊन. माझ्या वडिलांची त्यांच्या जुन्या काळातली मैत्री असल्यामुळे घरी चहा घेतला आणि मला गाडीमध्ये बसून ते बोरी गावामध्ये आम्ही सगळेजण गेलो. तर मला स्वतःला वाटायचं की हे आभाळा एवढं उंचीचं व्यक्तिमत्व आहे. नंतरच्या कालखंडामध्ये सोपानांबरोबर सुद्धा आमचा थोडासा संपर्क राहिला. आता हा समर्थ जो वारसा आहे, हा वारसा सत्यशील दादा पुढे घेऊन निघाले. कारखान्याच्या मध्ये कारखानदारी चालवण्यामध्ये अनेक प्रकारच्या स्पर्धा असतात. शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या कष्टाचं मोल द्यायचं असतं आणि या सगळ्या गोष्टींच्या मध्ये अनेक प्रकारच्या कसोटी, त्याच्यामध्ये शासकीय काही सहकार्याच्या निमित्तानं असतील, धोरणं सुद्धा अडचणीची असतात. त्या सगळ्यावर मात करून शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करायचा आणि अत्यंत तरुण वयामध्ये, तसं म्हटलं तर अजाणत्या वयामध्ये अचानकपणानं सत्यशील दादा शेरकरांवर ही जबाबदारी आली. सगळे सहकारी अनेक अनुभवी, आता अशोकदादा घोलप आणि ही मंडळी त्यांना मनापासून जीवाला जीव देऊन साथ देणाऱ्या मंडळींच्यामुळं, आपल्या सगळ्या शेतकरी सभासदांच्यामुळं त्यांनी तो विश्वास पात्र ठरवला. त्यांना अधिकारी वर्गाचं योग्य त्या प्रकारचं मार्गदर्शन मिळालं आणि ह्या आपल्या कारखान्याचा नावलौकिक त्यांच्या घरातल्या त्यांच्या पूर्वजांनी जो काही त्यासाठी कष्ट घेतले, जपला, तो पूर्णपणानं त्यांनी चालवण्याचं काम केलेलं आहे. आताच्या कालखंडामध्ये ह्या ठिकाणी अशा मेळाव्यांच्या निमित्तानं शेतकऱ्यांच्या समोर ते आपल्याला काही भविष्यामध्ये तुम्हाला जादाचा बाजारभाव द्यायचा, तुमच्याशी अजून काही त्या ठिकाणी कारखान्याच्या प्रगतीमध्ये आपल्याला योगदान द्यायचं, कारखाना सभासद शेतकरी, महिला शेतकरी सुद्धा त्यांनी प्रशिक्षण घ्यावं, त्या निमित्तानं सुद्धा प्रोत्साहन द्यायचं आणि अधिकाधिक जमिनीची सुपीकता वाढवून आपण उत्पादन वाढवायचे याच्यासाठी त्यांचा प्रयत्न निश्चितपणाने राहिला आहे. कारखाना कामगार असेल, आपले सभासद शेतकरी असतील, हे सगळ्याच त्यांच्यावर मनापासून विश्वास आहे. अलीकडच्या काळात सत्यशील दादांनी काही स्वप्न सामाजिक दृष्टिकोनात पाहिली, त्या पूर्ततेच्या दृष्टिकोनात तुमच्या सगळ्यांची मदतीची अपेक्षा त्यांना आहे. आणि म्हणून उद्या आपण भविष्यामध्ये या कारखान्याने आपल्याला प्रगतीची दिशा दिली, आपल्या सगळ्यांच्या कुटुंबामध्ये काही ऊर्जित अवस्था आली याची आठवण ठेवून भविष्यामध्ये आपण सगळेजण एकत्रितपणानं ह्या आपल्या प्रगतीचा हा जो काही विजय रथ आहे त्या रथाच्या सोबत बरोबर सगळे राहू अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर दोन तीन वेळा झाले, मध्यंतरी मला काही स्पीकरवर थोडंसं बोलायला प्रकृतीच्या कारणास्तव मर्यादा होत्या आणि म्हणून आज तुम्ही सगळेजण इथं उपस्थित राहिलात, तुमच्या सगळ्यांच्या दर्शनाचा योग आम्हाला आला. तर मी या कारखान्याच्या शेतकऱ्यांच्या ज्या अशा मेळाव्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं आपण कारखान्याच्या प्रगतीला हातभार लावण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया अशी भावना व्यक्त करतो. खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.